वृषायुर्वृषभो विष्णुर्वृषभ पर्वा विश्वधरा वर्धनो वर्धमानश्च विभक्ता शक्तिसागरः सभुजो.
नमस्कार मंडळी, कसे आहे सर्व? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. आणि आजच्या एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पण दिवसभरात जे काय होईल ते मी दाखवीनच. आणि आज सत्यनारायणाची महापूजा आहे आणि ते पण तुम्हाला दाखवतो. आणि दिवसभरात काय काय होणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर भेटू मग. हाय कर, हाय कर, हाय. मंडळी, हा माझा न्यू ब्लॉगर आहे, न्यू पार्टनर आहे, माझा कॅमेरामॅन. आणि आत्ताचे जे काही व्हिडिओ होतील ते हाच करणार आहे, म्हणजे कॅमेरा हा पकडणार आहे, बोलणार मी आहे. करणार ना? हा बोलते, करणार की नाही? हां हो बोलते. तर बघू आता माझा पार्टनर, नवीन पार्टनर आहे, दाखवतो तुम्हाला त्याच्या करामती ना. आणि इकडे पण पूजेची तयारी चालली आहे, केळीची पानं कापली जाते आणि तुम्हाला आता आतमधलं पण दाखवतो मी. आणि इकडे सर्व पूजेची तयारी पण झालेली आहे आणि सर्व झालेले आहे. तिकडे प्रसादाची सर्व तयारी चालू आहे. आणि इकडे पण हे बघा, हाय करा. हां, इकडे पण तयारी चालली आहे, ती पण दाखवतो. इकडे पण तयारी चालली आहे.
इकडे कोबी कापतोय.
कोबी,
कोबी, कोबीची भाजी.
अच्छा अच्छा,
बाय.
चला तुम्हाला अजून बाहेरचं दाखवतो. आणि हा माझा कॅमेरामॅन बघा कुठे मध्येच फिरतोय. ए तुला मोबाईल सांगितलं ना पकडायला? हे बघा, ह्याचे बघा, हे कारणे बघा. आणि ते काका पण तयार झालेले आहेत. आणि काकांचा हे बघा, काका मस्त फुल फॉर्ममध्ये आहेत. आणि आता लाईट पण आलेली आहे आणि गावाकडे अशी लाईट ये असतेच. आणि आता लाईट पण गेलेली, आता आले फायनली. आणि याची बघा कारनामे, आपण चालला त्यावरती. ए उतर खाली. हे बघा, हे आहे त्याचे कारनामे. हा.
आणि हा काकांच्या घरचा गणपती, सुंदर अशी मूर्ती तुम्ही बघू शकता. आणि कोंबडा बघा, कोंबडा.
नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पाणी समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तीन वेळा हातावर तामनात पाणी सोडायचं. उत्तरा कृष्ण समर्पयामि, हस्तप्रक्षालन समर्पयामि, मुखप्रक्षालन समर्पयामि, करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. मुखवासा तिथे गोपाळ कृष्णाला मुखवासार्थे पुगी फल या चौथ्या विड्यावरती पाणी घालायचं. पुगी फल तांबूल उजव्या हाताने पुगी फल तांबूलं समर्पयामि. सुवर्ण पुष्पार्थे दक्षिणां समर्पयामि. फलार्थे कालोद्भव फलं समर्पयामि. प्रदक्षिणाभावे नमस्कारं समर्पयामि. झालं. नमो भगवते वासुदेवाय. मंत्राक्षतान समर्पयामि. तिथे व्हायचं. मंत्राक्षतान समर्पयामि. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हात जोडून देवाची प्रार्थना करायची. आवाहनं न जानामि न जानन्त्वार्चनं पूजां च जानामि क्षम्यतां परमेश्वर. प्रार्थनां समर्पयामि. अनेन कृतपूजनेन लक्ष्मी सहित सत्यनारायण देवता प्रियंता नमो. एकदा हातावर तामनात पाणी सोडा. उत्तरे निर्माल्य विस्रस्य अभिषेकं कुर्यात्. झालं. परत शुभसुता श्री वरदमूर्ते नमः. एकतर्षी संयोजिते सब्रह्म भूयाय कल्पते ससर्व विघ्नैर्बाध्यते ससर्वते सुखभेद्यते सपंच महापापात् प्रमुच्यते. सायं धियानुदर्शनं पापं नाशयति रात्रधियानो रात्रं पापं नाशयति सायं प्रातः पापो भवति सर्वत्र धियानो पवित्रो भवति धर्मात् मोक्षं च विन्दति. इदमथर्वशीर्षमशिष्यादियं योधि मुहाद्दास्यति सपापीयान् भवति सहस्रावर्धनाथ यजं कामधीते तन्तमनेन साधयेत्. अनेन गणपतिमभिषिञ्चति स्वाग्नि भवति चतुर्धावन संजवति समिद्धावान् भवति. इत्यथर्ववाक्यं ब्रह्मादेवरणं विद्यात् न बिभेति तदा जनेति. यो दूर्वाङ्कुरयति स वै श्रवणको भवति यो लाजयति श्रेष्ठवान् भवति समेधावान् भवति यो मोदसहस्रेषु स्वान् फलं वाप्नोति यस्वान् च समिद्धति ससर्वं लभते ससर्वं लभते. अष्टौ ब्राह्मणान् सम्यक् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे मानद्यां प्रतिमासिन्ध्वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते ससर्वे भवति ससर्वे भवति. य एवं वेदाय उपनिषद. ॐ स नः भवतु स न भुनक्तु स वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांतिः. सर्वदर्शना अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वाधिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोग योग विनिश्रितः वसुर्वसु मन सुमना सत्य समात्मा समिंद समः अमोघो पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिश्रवः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महात्मः सर्वांग सर्वविद्भाव सुनो जनार्दना वेदो वेद वेदगव्यो वेदांगो वेदवित्कवि लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतः चतुरात्मा चतुर्दृष्ट चतुर्भुजा द्वाचिष्णु भोक्ता सहिष्णु जगदादिचा अनाघो विजयो विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वा मदप्रांशु रमो अतीन्द्रिय संग्रह सर्गो धृतात्मा यमो यमः वैद्यो वैद्य सदा योगी विराह माधव मधु अतीन्द्रियो महामायो महोत्सव महावधः महाबुद्धिर्महात्मवीर्यो ओ महाशक्तिर्मद्युति अनिरुद्धदेश श्रीमान आत्मा महादद्रिकृत महेश्वर.
आणि इकडे प्रसाद बनवायचं काम चालू झालेलं आहे. हे इकडे पुरणपोळ्या बनतायत. आणि हे ना बघा, काय नाही काम तर इथे मोबाईलवर बसले. इकडे पण चाललंय काम. झाला प्रसाद?
हा, चालू आहे प्रसाद.
विश्वध्रुवा सत्कर्ता जनार्दन नारायण विग्रह असंख्येयो अमृयात्मा विशिष्ट शिष्ट सिद्ध सिद्धिद सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धिसाधनः. वृषायुषभो विष्णु वृषभ पर्वा विश्वधरा वर्धनो वर्धमानश्च विव्यक्ता शक्तिसागरः सभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहस्पति विशिष्ट विशिष्ट प्रकाशनः ओजस्तेजो दितिधर.
वारी वारी मनाची वारी, खाली पडलो आता.
जय देव जय देव ईश्वर वंदे भारत. जय देव जय देव. त्रिभुवन मोहिनी माता काही शिवले परंतु नको काही साई कला चरिता म्हणजे प्रवाही भक्ताला सुखाचे लवलाही. जय देव जय देव ईश्वर वंदे भारत. प्रसन्न वदने प्रसन्न होई. आंबे भवानी करता आता झाला जय देव जय देव. ईश्वर मंदिर भारत. जय देव.
अजून कुठची म्हणायची? जय जय.
आता पूजा झालेली आहे आणि जेवणाची पंगत बसते, तर आपण पण बसूया. मागे मावशी आले, कुठे आले?
जेवण घेऊन घरी.
तर चला आता आपण पण जेवायला बसू, दाखवतो तुम्हाला मी. पंगत पण लागलेली आहे, हे बघा जेवायला बसले सर्वजण. आणि आता मी पण जेवतोय, तुम्ही पण जेवायला या. तर मंडळी आता जेवण पूजा बिजा सर्व झालेली आहे आणि आता दुसऱ्या वाडीतून बाला डान्स करायला काही मंडळी येणार आहेत, तर तुम्हाला ते पण दाखवतो मी कसं आहे ते, ते पण तुम्ही बघा. आणि आता रात्र होत चाललेली आहे, संध्याकाळ झाले, तर ते पण बघा. चला मग दाखवतो तुम्हाला.
रहिवासी कोकणाचे आम्ही मोठ्या मनाचे, रहिवासी कोकणाचे आम्ही मोठ्या मनाचे, आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे, आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे, आहे आम्हाला वरदान बाप्पा गणपती गणाचे.
मंडळी, आता झालेलं आहे सर्व सत्यनारायणाची पूजा, तो नाच पण झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.